गुड मॉर्निंग माझ्या सगळ्याच INMarathi परिवारला.
येस.
Happy Tuesday Ovi,
Happy.
happy Tuesday. तर आज आहे मंगळवार आणि आज ओवीला शाळा आहे आज?
हो, S P L.
अच्छा, H P A. आणि ती पानं आणायची, ओवीच्या पानं आणायची कसली तरी लीव्स सायन्ससाठी.
सायन्स सायन्स E V S.
मग केळ्याचं पान चालेल का?
फुलांची झाडं,
मुलांची आणायची.
फुलांचे आणायचे.
फुलांच्या झाडं.
ह्यांच्या प्रोजेक्ट आणि कामं आम्हाला. हा हे बघ,
अरे मग मी एकटीच बाहेर जाणार आहे का?
हा हा मी जातो बाबा.
मग मी मोठे, मी छोटी आहे.
हा तर हो हो. आणि आता मी जातो जिमला. काय बोलते हिच्या प्रोजेक्टचे पानं?
हा, दोन काहीतरी पानं घेऊन जायची. पण तुम्हाला नावं माहिती ना, अशी पानं आणा काहीतरी. नुसतं दोन पानं आणायची म्हणून आणू नका तुम्ही, कारण की तिला नावं लिहायला लागतील ना.
इकडे बघा, तुमच्याकडे पीठ लागलं. आणि गुड मॉर्निंग.
Good morning. झोप झाली का?
हो, अरे हो, आज ऍक्च्युली झोप थोडी कमी झाली आहे, कारण काल यायला लेट झाला आणि मग एडिटिंगला दीड वाजला आणि मग झोपलो. मी आता उठलोय आठ वाजता. चला, पण जिमला जाणं गरजेचं आहे. आज फक्त कार्डिओ. काल मी फुल बॉडी मसल केले. आलो आम्ही जाऊन लगेच. तुम्ही कधी करताय बघा आता?
आता हे चपात्या झाल्या.
हम्म. दोन फुलाची पानं आणि त्याची नावं तर ती पहिले शोधायला लागतील. अरे नाही, शोधायला नाही लागणार. माझ्या बहिणीचे दीर आहेत, तिकडेच राहतात खाली. त्यांच्या घराकडे भरपूर अशी त्यांनी झाडं लावली, तर त्यांच्यातलं बघूया. भेटलं आम्हाला. कुठे चालले?
स्कूलला.
आईला ओळखलं की नाही?
काकांना ओळखलंच की नाही? काका बारीक झाले ना म्हणून ओळखलं.
अरे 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 अरे, हे हे मला आवडलं. बाकी काय, आजचा दिवस एकदम भारी माझा.
काका बारीक झाले.
भारी झालो मी, भारी झालो बाबू.
जिमला जायचं का? ओवीचे पप्पा, अरे तू विसरली कशी?
ओबीचे ओबीचे
आताच तर गेलेत ते.
बघ रे, यायला लागेल मला मध्ये मध्ये हजेरी द्यायला.
हॅपी होली मध्ये येतात. हा,
आ बरोबर. किती गोड. Good day, good day, good day, good day.
bye कर, बाय कर.
ते मे मध्ये होते.
हा मे मध्ये होते. Bye bye.
चला बाय.
अरे अरे अरे, हे बघा, ही झाड आहेत. इकडून घेऊन जा पानं फुलाची. नंतर आता जिमला जा आधी. ओ रुपेश साहेब, रुपेश गवसच्या परमिशननी त्यांच्या झाडाची दोन पानं काढलेत. हे या साईडचं, लेफ्ट साईडचं सदाफुलीचं आहे ना, आणि राईट साईड अबोली.
हो, हा बोल.
आता ह्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात? <laughs> अरे चला, thank you. अरे यार, दोन वेळा पडलं. चला आता घरी जाईपर्यंत हातात का बघूया. अरे घरात, अरे घरात चला ना पागल. टीव्हीचा आवाज करा.
पानं आणली.
हम्म हे बघ, हे थांबा, पहिले मला लक्षात राहील असं बोलू दे. हे लेफ्ट साईडचं काय होतं? हा, हे सदाफुली आणि राईट साईडचं अबोली.
अबोली, सदाफुली अबोली.
सदाफुली हा. आणि त्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात आता हे मम्मीला विचारा. ओके, तर मी आता जिमवरून आलोय आणि आता नाश्ता बघा माझा काय आहे. अंड, गवार, चणे आणि चपात्या. ओवी आमची मेडिटेशनला बसली, मम्मीने सांगितलं म्हणून. ए बघूया काय मंत्र म्हणताय. ओम चिकन खावाय नमः.
कंट्रोल नाही तुम्हाला मेडिटेशन वर. किती मी बोललं तरी उघडायचे नाही डोळे. लॉलीपाय खायाय नमः, दातात अडकाय नमः. कंट्रोलच नाही तिला जरा मेडिटेशन वर. मला बघ, मला मी केलं तर मला हसणारच नाही मी, माहितीये. पण करा करा, शांतपणे करा. अलेक्सावर टायमिंग लावला का? Alexa setup timer for fifteen minutes.
Second timer, fifteen minutes,
लावले.
अच्छा लावला होता, सॉरी.
starting now.
एक टायमर कॅन्सल करा.
नको असू दे, दोन्ही दुसरा टायमर लावतो. ओके. आणि आता बोलू नका. मेडिटेशन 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 मध्ये डोळे दहा वेळा उघडताय डोळे.
दुसरा टाइम. आणि माझ्या डोळ्यात लहान गेली.
इथं नक रे, डोळे बंद करा आणि लवकर, आणि पंधरा मिनिटं तसेच बसून टाक. आणि मी विचारणार तुम्हाला काय दिसलं मेडिटेशन. अरे बंद करा ना, काय हे कसल्या प्रकारचं मेडिटेशन आहे इथं? फोकस. आणि चेहऱ्यावर आट्या नाही आणायचे आणि चेहऱ्यावर स्माईल पाहिजे. कपाळावर आट्या आणि चेहऱ्यावर स्माईल पाहिजे. अच्छा सॉरी, कपाळ, सॉरी सॉरी सॉरी, कपाळावर आट्या नको आणि चेहऱ्यावर स्माईल पाहिजे. बाय डिफॉल्ट स्माईल तर तुमची आहेच, दात बाहेर दिसत आहेत. हा एवढीच स्माईल पाहिजे बस. आदल्या अकरा आणि मी पप्पांना कामाला लावला इकडे.
मला कामाला नाही करायचं
<laughs> माझे हेडफोन शोधतायत. सोनीचे हेडफोन कुठे आहेत ते मिळत नाहीत. ते लोक जागेवर ठेवत नाहीत ना, म्हणून. साफसफाई करण्यात या मोठ्या टिकल्या मिळाल्या.
पाहिजे.
आता प्रणिता लावून बघतो कशी दिसते.
नाही नाही
मोठ्या लावत नाही, बघू इकडे बघू.
विचारतोय मी. हे हे बघ, पहिलंच बघा.
चांगली वाटते मोठी टिकली प्रणिता. मम्मी चांगली वाटते, खूप मोठी.
ते जास्त मोठी आहे ना,
राहू दे राहू दे, चांगली दिसते.
वर लावतो ना
अंबाबाई, ते पहिल्याच्या बायका लावायचं ना, अंबाबाई टिकली.
ते टिकला लावायचं ते ह्याच्यात यायचं.
ए नाही नाही, वर लावली, खाली बरोबर लावलेली मी. आजचा दिवस राहू दे. कसं वाटतंय मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. तशी तर सुंदर दिसते बाय. इकडे बघू.
जो मी ट्रोल झाली उद्याच्या व्हिडिओला तुम्हाला ट्रोल करून टाकते.
<laughs> नाही चांगली दिसते, चांगली दिसते खरंच. बघू इधर दिखाव. वा छान दिसते. मोठ्या चेहऱ्याला मोठ्या टिकल्या चांगल्या वाटतात. सगळं साफ करून झालं तरी माझं हेडफोन मिळालं नाही.
काय रोज
क्रॉस अँड्रा,
क्रॉस अँड्रा.
काय बोलतात?
क्रॉस अँड्रा बोलीला बोलली ना सदाफुली म्हणजे पेरिविंकल बोलली ना, क्रॉस अँड्रा म्हणतात.
कशाला? आबोलीला. आणि सदापुलीला पेरिविंग. मला माहित होतं तुमचं चेक करत.
अरे चालेल, फ्लावर पण
मम्मी मला माहित होतं की नाही, मम्मी बोलेल.
हो आले आले विचार, मम्मीला विचारते दिसल्या ले ओरले.
<laughs> अरे मी असं मुद्दाम दाखवत नाही मी. आज आपण आज आपण बघूया Ovi मध्ये ताकद किती आहे. हे माहिती आहे तुम्हाला? हे तुम्हाला नाही रे, लोकांना विचारते.
हा.
<laughs> तर हे असं हे असं जॉईन झालं पाहिजे. ओके, मी मी दोन हात एकच हात लावतो, तुम्ही दोन हात लावा, बा असं जॉईन झालं पाहिजे.
हम्म.
आणि भरपूर हे ऍक्च्युली असं करायचं असतं, मग हात स्ट्रॉंग होतात. तुम्ही कराटेला जाता ना, बघूया आता. तुम्ही दोन हाताने करा, पण सावकाशा वरपर्यंत हात जाऊ नको देऊ ना, चिमटा बसेल. <laughs> बघू बघू. ए तसं नाही, दाबायचं आहे ते हळूहळू, चिमटा बसेल. मी परत बोलतोय जरा वर, हा असं वर पकडा. हट दात.
एक मिनिट यार.
हा लास्ट, हे लास्ट. नाही नाही जाऊ दे, नको रे, नको नको नको.
आला सेकंड राऊंड.
सेकंड राऊंड
आपण पंजा पंजा.
मम्मी ट्राय करतो थोडस, दोन हाताने तर ट्राय करा, बघूया जोर कोणात आहे.
मला नाही ना मला
थोडा टच झाला पाहिजे.
टच
मग हे बघ, हे बघ असं
तू कुठे, मी कुठे?
मी सांगतोय पप्पा, एकदा करून दाखवा मला बघू.
काय काय हे डाव्या
हा
ये तो बाएं हाथ का खेल है
हाताने
कुठल्या पण हाताने करा.
असं बोल.
Strong आहे पप्पा पण.
उजव्या उजव्या साईडचं मध्ये
ये तो मेरे बाएं हाथ का खेल है असं बोल. असं डोक्यात विचार आला असेल, ये तो मेरे बाएं हाथ का.
आहे आता माझी
हा, ओवी ओवी बराबर बोला.
बघूया कोणाला जमत. ओ भारतीय नारी सप्पे भारी. प्रणिताने केलं मम्मी. ए माझं लेफ्ट हँड, लेफ्ट हँडने दाखव असं, आणि टच झालं पाहिजे. इथे इथे जोर लावता पण तोंडावर ऍटिट्यूड काय भारी अलगच.
अप्पा सेकंड राऊंड पंजा करूया.
दोन्ही दोन्ही हाताने केलं मम्मी, तिने दोन्ही हाताने केलं रे टच. असं हे बघ असं झालं तिचं दोन्ही हात.
दोन्ही हाताने म्हणजे एक एक सिंगल.
म्हणजे एक, हा एक एक. मग राईट हँडनी तर तुम्हाला आलं पाहिजे मम्मी.
मला नाही
अरे राईट हँडनी.
पप्पा मी कर.
नाही मला
ए बाबा नको, ते वरचे दात आहेत ना पडतील, नको. अरे नको, अरे बापरे बापरे, नको रे नको, पॅन्ट बदलायला लागेल आपल्याला.
एक मिनिट यार, एक
चला चला चला, टाइम झाला. अरे हो हो, वाकलो वाकलो, ये थोडं वाकवलं ते. अरे हो रे बाबा, ते ही नाही चढगी चढगी एक नंबर चिमटा बसेल बोलतो तर. अशी ताकद पाहिजे वा अशी लेफ्ट हँड. पायावर उडी मारली आयुष्य मोठी. अरे ओवी ओवी लागलास तर पागल.
तुलाच लागलं ना बघ, उडी मारू नको बोलते.
थोडक्याने वाचले हे थोडके. इन्स्टंट कर्मा. रडते
जाऊ नको बोलते.
हसणं रडणं सेम आहे.
बघू इकडे बघू. अरे इन्स्टंट कर्मा, इन्स्टंट.
बघू कुठे लागलं मग मला बघू दे. ये.
बघू तिचा पाय अडकला आणि तीच पडली.
बघू तरी दे मला कुठे लागलं.
पाय लांब कर, पाय लांब कर.
बापरे, ती रडणं थांबवते. इकडे बघू, इकडे बघू.
ते पण लागलं.
हो काय नाही काय.
दोन्ही डोपराला लागलं तिला.
दोन्ही लोक.
ओई ओई, याला काय बोलतात माहितीये का? इन्स्टंट कर्मा. तुम्ही आईच्या पायावर पाय दिला ना लगेच तुम्ही पडले. काय नाही काय नाही, स्ट्रॉंग आहे कराटेवाला ना असं लागत राहतं, कळलं का? हे असं झटकायचं आणि पुढे जायचं, असं झटका, पाय पाय झटका, हाताने झटका रे, असं असं झटकतं ना. हे हा असं, व्हेरी गुड. ही बघा आजची मेजवानी. रेंज पण बघ कसं केलं एकदम स्टाईल मध्ये. तुम्हाला दाखवायसाठी आमच्या घरात एकदम क्रिएटिव्ह होत आहेत लोक आता. हे ओवीचा डबा, एवढी मेहनत घेते प्रणिता आमची. Thank you Pranita.
हे काय करताय?
का तुला सांगितलं बोलू नको.
नाही,
सुधारणार नाही ती.
काय बोलायचं? ते काय ते काय करताय ना, ते काय करताय.
ए नाही सुधरेगी, तुम नाही सुधरोगे.
पॅन्ट कशाला वर करताय? आता पाऊस, आता पाऊस तर नाही.
आता इकडे ऑफिसला जाताना ना मध्ये गटार साफ करत जाणार आहे. आणि कशाला वर करतो?
अरे पण पाऊस कुठे आहे?
बापरे, केवढा कचरा निघाला पण.
कचरा करणारे कोण आहेत?
कोण कोण आहेत हे बघ,
काही एवढ्या कुठल्या वस्तू आहेत त्या पण माहिती नाही.
कचरा करणारे कोण आहेत बोलते, कचरा करणारे तुम्ही. हॅलो, चलो thank you, bye bye.
चला bye, Good day.
अरे जुपिटरवर जात नाही, ती गाडी पुढे घेतो, चिक्कल आहे. बाजू बाजू थांब, मला चढू दे पहिले. ओय तुम्हाला बड्याच्या जागेत बसायला होतं ना.
हा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय. Bye, good day. सावकाश पळू नका रे, इकडे बघा ना, बाय तर बोला. पाऊस नाही भेटला नशीब. आज कोण कोण येतोय ऑफिसला बघूया. कदाचित कुणाल नसेल, कुणाल नाही मग मयुरी पण नाही. आज शोमिनट मला कदाचित मारेल. काल त्याच्या गाडीवर वॉश मिळलं होतं ना, बघूया आता काय होतं. चला, मला माझी जागा मिळाली. Thank you baby. ते बघ बॅग पडता पडता राहिली तरी मी हळू येतो म्हणून ठीक, मला जागा मिळाली बाईकला. आत्ताच गौरवला बघितलं, फोर व्हीलरला जागा नाही म्हणून फिरवून असा गेला बाहेर. हा फायदा आहे बाईक आणायचा आणि फोर व्हीलर आणायचा.
फोन करना है नहीं करना है, वो is a good question actually. So
चणे का सब्जी देखो, आल्या आल्या जेवून घ्यायचं पहिले, म्हणजे कसं कामाला एनर्जी मिळते.
वाह, ये बोला ना तो मैं वाटन तो हाँ वही मैं पूछने वाला था that,
अच्छा है ना? तो सुबह भी यही खा के आया मैं, वो मेरे को बोर होता है. तो मेरे को नाश्ता कुछ तो अलग चाहिए, पर आज नाश्ता भी यही था. ये दोनों दोनों भाजी, एक ऑमलेट.
बट तू तेरा वो खाता ना मूसली वूसली जो भी था,
हाँ, पर आज यही दिया मेरे को प्रणिता. प्रणिता तो जो लाके देती है, सुन रही होगी. <laughs> प्रणिता जो लाके देती है वो खाना पड़ता है मेरे को, मतलब प्यार से, प्यार से, प्यार से.
खाना पड़ता है, खाना पड़ता है. वेरी गुड वेरी गुड. चालू रखना पूरा वीडियो डालना.
<laughs>
Let's have more conversation now. हाँ
असं रिव्हेंज घेतात.
रिवेंज नहीं, सच्चाई है. तू तो इस मामले में बहुत लकी है भाई. तेरा वाइफ बाकी लोग भी जो भी है तेरे को रिटर्न अब तो दे रहा नहीं कोई भी.
हम्म. ए देते देते देते,
नहीं नहीं नहीं, जो लेवल का तू कर रहा है उसका रिटर्न नहीं मिल रहा तेरे को. Is what I am trying to say.
प्यार करते मेरे से.
Ask your people to write in comments.
आज कोणी नाही आलंय म्हणून खूप सारं काम होत आहे. मस्त व्ह्यू आहे ना. आज पावसाने पण आराम घेतलाय रे.
एक वेज मसाला टोस्ट, एक और एक
हा हा हा.
शक्कर के. अरे अंकल फिर से आओ, फिर से आओ. हाँ अच्छा चाहिए, ये ये आना चाहिए, ये एक्सप्रेशन चाहिए. अरे फिर भी थोड़ा कम कर.
ते ते बोलणार, ते ऑर्डर कन्फ्युज करणार. सँडविच आलेत आम्हाला, वेफर साठी सँडविच मागवला आम्ही.
वेफर कोण खाणार?
हा, आपण सगळे.
रॉबिन.
हम्म. आजचा दिवस तसं तो खूप स्लो चाललाय कारण कोणीच नाही. पण आता तिकडे बिर्याणी आली आहे, ते खातो आणि मग निघतो थोड्या वेळाने. ही आहे आजची बिर्याणी. चला फायनली मी निघालो आहे आणि आता जातो घरी. हे सगळं घालतो पसारा आणि मग सुखरूप घरी पोचतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.